Good morning, Shri Swami Samarth. तर इथे सकाळी अंघोळ वगैरे झाली आणि म्हटलं चला स्किन केअर करायला घेते. तर त्यामध्ये आहे मॉइश्चरायझर जे वॅसलीनचं आहे आणि त्यानंतर बघा इथे डॉट अँड कीची ही जी सनस्क्रीन असते ती. हे दोन जे प्रोडक्ट्स असतात ना, हे डेली स्किन केअरमध्ये ठेवल्यानंतर ना आपली स्किन एकदम छान राहते. त्यासाठी अजून काही वेगळं करायची गरज नाही, कुठलं सीरम वगैरे हे जे काही आता आजकाल खूप चालू आहे सगळं, तर ह्या सगळ्याची काहीच गरज नसते. ह्या दोन प्रोडक्ट्सने पण आपण आपली स्किन खूप छान अशी ठेवू शकतो. त्यानंतर माझं आवरून झालं, त्यानंतर बाळाचं आवरायला घेतलं, बाळाला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि मग टिक्का वगैरे लावायला घेतला. काजळ लावताना असं असतं आमचं रोज की बाबा पहिला तर माझ्या पायाला लाव, कारण लहान बाळांचं असतं असं की आपण पहिल्यापासून जे काही त्यांना करत येतो ना तर ते सगळं ते फॉलो करतात आणि माझं बाळ पण तसंच करतं. त्यानंतर तो इकडे बिझी झाला खेळण्यामध्ये आणि मी माझ्या कामामध्ये. तर इकडे आतला बेड वगैरे आवरायला घेतला आणि त्यानंतर काल कपडे समर्थचे जेवढे धुतले होते ना ते ते घडी करून ठेवायचे राहिले होते. काल बाहेर गेलो होतो तर यायला लेट झाला, तर म्हटलं चला आता ना घडी करून ठेवूया सगळे. आणि आता हे जर मी ठेवले ना असेच तर दिवसभर मग कंटाळा होतो आणि मग हात नाही लागत त्याला. तर म्हटलं चला आता हाताला घेतलेतच आहेत तर करून टाकूया. आणि त्यानंतर इकडे आधी चादर लावून घेतली. हे डेली आहे, रोज ऊन एवढं येतं ना आतमध्ये, एकतर अर्धं डोकं सारखं दुखत असतं, त्यामध्ये ह्या उन्हाकडे बघून जास्त दुखतं, म्हणून हे असं रोज करून घेते. आणि त्यानंतर बाळाला नाश्ता करायला घेतला. त्यामध्ये हा रवा ना मी एकत्र भाजून ठेवते एक आठवड्यासाठी आणि मग गुळातला जो शिरा असतो तो बनवायला घेतला, अर्धं पाणी अर्धं दूध असं करून. आणि बाळांना ना एक वर्षापर्यंत साखर द्यायची नाही असं बोलतात, पण जेवढं होईल तेवढं आपण साखर अवॉइडच करायची. त्यासाठी मी इथे ऑर्गॅनिक गूळ जो असतो त्याचाच वापर करते. छान असा पातळ असा शिरा बनवून घेतला, बाळाला भरवून घेतला. तर तुम्हाला हे माझे मिनी व्लॉग्स कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चलो बाय.